माय, मला पावली येडा माय, माय माऊली येडा माय. किती ऊन असतं यात्रेमध्ये, लोकांना उभा राहायला थारा नसतो, पाणी प्यायला नसतं, पण येडामाय असती म्हणून कुणालाच काय होत नाही. येडामाय असती ना त्या त्या जमिनीवर त्या येडामाईचं पाऊल पडलेलं असतं. आणि म्हणून सांगायचंय की उन्हामध्ये झाली माझी, उन्हामध्ये झाली माझी सावली येडामाय, उन्हामध्ये झाली माझी सावली येडामाय,
उन्हामध्ये झाली माझी सावली
माऊली येडामाय, माय माऊली येडामाय, मला घावली येडामाय, माऊली येडामाय, माय माऊली येडामाय.
उन्हामध्ये झाली माझी सावली उन्हामध्ये झाली माझी सावली येडामाय, उन्हामध्ये झाली माझी सावली येडामाय. मला पावली येडामाय, मला घावली येडामाय, पावली येडामाय, माय माऊली येडामाय. उन्हामध्ये झाली माझी सावली येडामाय, उन्हामध्ये झाली माझी सावली येडामाय. उन्हामध्ये झाली माझी सावली येडामाय, उन्हामध्ये झाली माझी सावली येडामाय.
वा वा, क्या बात. मगाशी ही लाईन म्हणली सगळी, मागची लाईन म्हणली, हे पण म्हणले, पण ही लाईन मला घावली येडा माय, तयार राहा सगळे. मला पावली येडा माय, माय माऊली येडा माय. आहा. क्या बात आहे, वा वा वा. ही सगळ्यांना सावली होणार त्या येडा माय. पण मागचे जे आहेत मागचे, त्यांना असं ऊन लागणार आहे, छत्र्या सुद्धा मिळायच्या नाहीत, लक्षात ठेवा. नीट नीट म्हणायचं, मागच्या जाऊ पुढच्या एकाने म्हणायचं नाही. मला घावली येडा माय, मला पावली येडा माय, माय माऊली येडा माय. त्याच्या मागच्यांचं काय झालं नेमकं प्रॉब्लेम? येडा माय, मला पावली येडा माय, माय माऊली येडा माय. आता सगळे मला घावली येडा माय, मला पावली येडा माय, माय माऊली येडा माय. उन्हामध्ये हा
उन्हामध्ये झाली माझी सावली, उन्हामध्ये झाली माझी सावली, उन्हामध्ये झाली माझी सावली
उन्हामध्ये झाली माझी सावली.
उन्हामध्ये झाली माझी सावली उन्हामध्ये झाली माझी सावली.
एवढा मोठ्या मनाचा पण माणूस आहे, एवढा मोठा पैसा पाणी सगळ्याच बाबतीत कंपनीचा मालक आहे, खूप मोठं नाव आहे. पण आज सुद्धा शेतामध्ये उतरून उन्हातच काम. मला घावली येडा माय, मला पावली येडा माय, माय माऊली येडा माय.
उन्हामध्ये गावली माझी सावली येडमाय.
उन्हामध्ये झाली माझी सावली, उन्हामध्ये झाली माझी सावली, उन्हामध्ये झाली माझी सावली, उन्हामध्ये झाली माझी सावली, उन्हामध्ये झाली माझी सावली.
सावली येडा माय.